राज्य उत्पादन शुल्क विभागाकडून लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जिल्हाभरात धाडसत्र राबवण्यात येत आहे. शनिवारी राबवलेल्या विशेष मोहिमेत निरीक्षक पंढरपूर पंकज कुंभार यांच्या पथकाने पंढरपूर ते शेटफळ रोडवरील आडीव गावच्या हद्दीत अमोल तानाजी निंबाळकर वयवर्ष अडोतीस या इसमास नंबर नसलेल्या ऑटो रिक्षावरून देशी दारूची वाहतूक करताना पकडले. त्याच्या ताब्यातून एकशे ऐंशी मिली क्षमतेच्या देशी दारूच्या चारशे ऐंशी सीलबंद बाटल्या जप्त करण्यात आल्या. या कारवाईत वाहनाच्या किमतीसह एकूण एक लाख त्रेपन्न हजार सहाशे किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. याच पथकाने एका अन्य कारवाईत मोहोळ तालुक्यातील वाफळे गावच्या हद्दीत भीमराव मारुती वसेकर वयवर्ष एकोणसाठ या इसमास एका प्लास्टिकच्या ड्रममध्ये पंचवीस लिटर हातभट्टी दारू अवैधरित्या विक्री करताना आढळून आल्याने त्याच्याविरुद्ध गुन्हा नोंद केला. निरीक्षक माळशिरस सचिन भवड यांच्या पथकाने बोरगाव तालुका माळशिरस गावच्या हद्दीत अकलूज बोरगाव रोडच्या बाजूला संतोष तात्या भोसले यांच्या ताब्यातून देशी दारूच्या एकशे ऐंशी मिली क्षमतेच्या पंधरा बाटल्या व नव्वद मिली क्षमतेच्या एकतीस बाटल्या असा एकूण दोन हजार एकशे पस्तीस रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला. तसेच राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या अ विभाग, ब विभाग, भरारी पथक व सीमा तपासणी नाक्याच्या पथकांनी पहाटेच्या सुमारास मुळेगाव तांडा परिसरातील हातभट्टी ठिकाणावर छापे टाकून त्या ठिकाणाहून दोनशे ऐंशी लिटर हातभट्टी दारूसह सोळा हजार पाचशे लिटर रसायन असा एकूण तीन लाख पंच्याऐंशी हजार तीनशे रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला. दुय्यम निरीक्षक अकलूज बाळू नेवसे यांच्या पथकाने विजोरी तालुका माळशिरस येथील हातभट्टी ठिकाणावर धाड टाकून सतीश शिवाजी भगवे याच्या ताब्यातून पाचशे लिटर रसायन व दहा लिटर हातभट्टी दारू असा तेरा हजार नऊशे रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला. दुय्यम निरीक्षक सांगोला सौरभ भोसले यांनी सांगोला तालुक्यातील मोहीम गावच्या हद्दीत एका काटेरी झुडपात लावलेल्या हातभट्टी ठिकाणावर छापा टाकून त्या ठिकाणाहून पंधराशे पन्नास लिटर रसायन व सत्तर लिटर हातभट्टी दारू असा चव्वेचाळीस हजार नऊशे रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला. दुय्यम निरीक्षक करमाळा दत्तात्रय पाटील यांच्या पथकाने रावगाव तालुका करमाळा येथील एका हातभट्टी ठिकाणावर छापा टाकून त्या ठिकाणाहून बाराशे लिटर रसायन जप्त करून जागीच नाश केले. शनिवारी राबवलेल्या मोहिमेत एकूण बारा गुन्ह्यात तीनशे पंच्याऐंशी लिटर हातभट्टी दारू तीनशे पंच्याऐंशी लिटर हातभट्टी दारू, एकोणीस हजार सातशे पन्नास लिटर रसायन, ब्याण्णव लिटर देशी दारू असा एकूण सहा लाख एकोणतीस हजार सहाशे पंच्याऐंशी रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. ही कारवाई राज्य उत्पादन शुल्क विभागाचे आयुक्त डॉक्टर विजय सूर्यवंशी, संचालक प्रसाद सुर्वे, विभागीय उपायुक्त पुणे सागर धोमकर यांच्या आदेशान्वये अधीक्षक नितीन धार्मिक यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली.